जायकवाडी धरणातला साठा 63.17% गेला. 24 तासात धरणातल्या साठ्यात तब्बल 6% वाढ झाली. सध्या धरणात 52,341 क्युसेक इतक्या वेगानं आवक सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या पावसामुळे गोदावरी पात्रात गोदावरी नदी वाहती, तर छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यात आणि जायकवाडी लाभक्षेत्र परिसरामध्येही काल दिवसभर पाऊस झाला. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होती. जुलैच्या पहिल्याच आठवड्यात इतक्या मोठ्या प्रमाणात जायकवाडी धरण भरणं ही कदाचित याआधी फार कमी वेळा घडलं असेल.